जीवाला काव्या सतत फोन करते आणि जीवा फोन उचलत नाही आहे. तर आता पाहूया की तिने रागाच्या भरात नक्की घरामध्ये काय धमाका केलेला आहे. आता सगळ्यांना घरामध्ये सत्य समजलेलं आहे आणि जीवाच्या वडिलांनी त्याच्या सन करून कानाखाली वाजवलेले आहे आणि बोलले की तू हे सत्य का लपवलंस. आणि त्यानंतर पार्थसुद्धा म्हणतोय की तुझं आणि काव्याचं प्रेम होतं तर हे तू आधी का नाही सांगितलंस. वडील म्हणतात तू त्या दोघींचं आयुष्य का बर्बाद केलंस. आणि त्यानंतर नंदिनी म्हणते देव मानलं होतं मी तुम्हाला, देव. मला एवढा अभिमान होता की मला असा नवरा भेटलाय की तो माझी मान कुठेही झुकू देणार नाही. पण आता ते पण आता तर नवरा म्हणायची सुद्धा लाज वाटते. आता सगळ्यांसमोर आलेल्या सत्यानंतर नक्की काय होणार आहे lagnanatarhoilchprem या एपिसोडमध्ये, हे पाहण्यासाठी मराठी मन या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करा. नेहमीच तुम्हाला तुमच्या आवडीनुसार अपडेट दिले जातील, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.